नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 9 भांडवल व नाणे बाजार या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण 12वीच्या परीक्षेसाठी कोणत्या प्रकरणातल्या कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे त्याविषयीची माहिती पाहत आहोत. यापूर्वी आपण प्रकरण 1 ते प्रकरण 8 या सर्व प्रकरणांच्या संदर्भातील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ पाहिलेले असेल त्यांना माहिती आहे, परंतु जे विद्यार्थी प्रथमच हा व्हिडिओ पाहत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी इतर प्रकरणांच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या प्रकरणांचा अभ्यास झाल्यानंतर आपण इतर विषयांच्या संदर्भात देखील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत देखील व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ आपण माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर आपण तो चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो चॅनल देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून त्या चॅनलवरती अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत येईल आणि हे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, या प्रकरणामध्ये प्रथम आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे तो म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य स्पष्ट करा. कार्यांच्या संदर्भातील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, व्यापारी बँकेचे कार्य स्पष्ट करा, हा प्रश्न देखील या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे. दोन्ही प्रकारच्या बँकांची कार्य या ठिकाणी आपण अभ्यास करून ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढचा तिसरा प्रश्न या प्रकरणात आपल्याला अभ्यासायचा आहे तो म्हणजे असंघटित क्षेत्रातील घटक स्पष्ट करा. प्रश्न चौथा, भारतातील नाणे बाजाराची भूमिका स्पष्ट करा, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, भारतातील भांडवल बाजाराची भूमिका स्पष्ट करा. नाणे बाजाराची, भांडवल बाजाराची दोन्ही बाजारांच्या भूमिका या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, भांडवल बाजार आणि नाणे बाजार या दोन बाजारांमध्ये असणारा फरक स्पष्ट करा. असे एकूण 6 प्रश्न ह्या प्रकरणात आपण अभ्यासले तर नक्कीच आपल्याला ह्या प्रकरणात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देता येणार. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील माहिती घेऊन आणि इतर प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न घेऊन.